Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिल्लीच्या मद्य गैरव्यवहार घोटाळ्यात जामिनावर बाहेर आल्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सध्या न्यूजमध्ये आहेत. 2 दिवसात आपण मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असं त्यांनी जाहीर केलं आणि खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी 2 दिवसच का घेतले, आजच राजीनामा का नाही फेकला, याचीही चर्चा आहे. काही असो, पण राजीनामा देणार आहेत, त्यामुळे नवा मुख्यमंत्री कोण दिल्लीचा याची चर्चा सुरू झाली आहे. केजरीवालांनी काही असा अंदाज काही दिलेला नाही किंवा कुणाचं नावही घेतलेलं नाही. फक्त 2 दिवसांनी आपण नवा मुख्यमंत्री निवडू, आमदारांच्या बैठकीत निवड होईल वगैरे असं बोलले ते. पण आमदारामधूनच नवा मुख्यमंत्री असेल असंही बोलले नाही. आमदारांबाहेरचा कुणी मुख्यमंत्री असू शकतो. त्यामुळे केजरीवालांची पत्नी sunita kejriwal यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. एक दिल्लीचे एक मंत्री आहे आतिशी म्हणून, केजरीवालांच्या अतिशय जवळचे आहेत ते, त्यांचंही नाव आहे. केजरीवाल बहुतेक आपल्या पत्नीलाच बसवतील किंवा एखादी महिलाच बसवतील. जास्त करून sunita kejriwal यांच्या नावाची शक्यता जास्त आहे, कारण दिल्ली मद्य घोटाळ्यात अटक झाल्यानंतर sunita kejriwal यांनी दिल्लीचा मोर्चा सांभाळला होता. म्हणजे एक मुख्यमंत्री म्हणून जी जबाबदारी असते ती सारी जबाबदारी sunita kejriwal यांनी सांभाळली. त्यामुळे sunita kejriwal यांची शक्यता जास्त आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दिल्लीच्या निवडणुका लवकरच आहेत, त्यामुळे केजरीवालांना भरवशाचा माणूस पाहिजे.
मनीष सिसोदिया ही सध्या बाहेर आहेत बेलवर, त्याच घोटाळ्यात तेही आहेत आरोपी. पण कुण्या नेत्याच्या हाती मुख्यमंत्रीपद द्यायच्या मानसिकतेत केजरीवाल नाहीत. एका नेत्याला मुख्यमंत्री केला दुसरा नेता नाराज होऊ शकतो, हा धोका ते ओळखतात. त्यामुळे ते अशाच माणसाच्या हाती देतील की जो प्रॉब्लेमॅटिक राहणार नाही. आणि म्हणून sunita kejriwal यांची शक्यता वाढते. केजरीवाल यांनी आज आपल्या कार्यकर्त्यासमोर जे भाषण केलं, त्यांचं म्हणणं आहे, मला जनतेकडून मला इमानदारीचं सर्टिफिकेट पाहिजे आहे आणि त्यासाठी जनता जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या आधी म्हणजे आता काही महिन्यापूर्वी जेलमधून त्यांना बेल मिळाली होती, तेव्हा ते बाहेर आले होते, त्यांनी प्रचारही केला. परंतु लोकसभेच्या 7च्या 7ही जागा दिल्लीतल्या केजरीवाल हरले. आता त्यांनी पुन्हा तोच डाव खेळला आहे. ते म्हणतात जनता निर्णय करत नाही तो पण मी तिथे त्या खुर्चीवर बसणार नाही. दिल्लीच्या व्होटिंगचा एक ट्रेंड राहिला आहे. म्हणजे दिल्लीचे लोक लोकसभेसाठी भाजपची निवड करतात आणि विधानसभेसाठी आम आदमी पार्टी म्हणजे केजरीवालांची पार्टी तिला जवळ करतात. त्यामुळे दिल्ली विधानसभा केजरीवालांच्या हातात राहिली आहे. याही वेळी तोच ट्रेंड राहील अशी शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय, केजरीवाल हिरो होतील पुन्हा? कॉमेंट करा.